तुम्ही पोवपार शकता की आम्ही जे आता हे धडे गांधीनगर व जो जागा आता की फाटले एक एक वर्स वर्ष पहिली हा ॲक्सिडंट जी आमचं गावचे भगे तरी ह एक्सपायर्ड झाले आणि आयजच असं तसंच एक डेंजरस हा एकसिडंट जो भुरगो हांगा एक्सिडंटान ॲक्सिडंटान हात फ्रॅक्चर झाला तकले मार लालेला कमरा मार लागलेला असा आमी कितले किती फाटी इश्यू रेज केला की हो डेंजरस टर्न असा टर्न मातसो सायडीच्यान मातसो कट करचो म्हणून पूण फाटले फाटी पंचायतीत कितें अर्धकुटे मातशें कट करून दौरलेले असं खबरना कित्याक तेणी इनकम्प्लीट काम उरलां हें खबर ना पण म्हाका दिसता की हे बेगींतल्या बेगीन कितें असा ती कामां करून घेऊन हो जाय तुम्ही इतले निधोन रावले म्हणून ही काय जाऊची ना लोकांची लायफ तुम्ही धुक्या घालतात इतले रिस्की हे टर्न आनी तुमकां आमी वारंवार हे इश्यू घेतले जाल्यार सुद्दां तुमचे कामां जायना कित्याक किया कळना किती कर करता तुम्ही ही मातशी बेगीतल्या बेगीन करात आज आमचे कितलेशे भुरगे हांगा ॲक्सिडंट जातात लोकांचे लायफ हांगा रिस्कार घालता तुम्ही हे जी इम्पोर्टंट जी कामां आसात ती मातशी बेगीतल्या बेगीन तुम्ही करमं मशी करून घेता आणि हे जे लोकांचे लायफ तुम्ही रिस्कान घालता पण ते मी सेफ पॅसेज दियात